नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न ह्या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग सात, सम्यक संबुद्धाचे चित्त. सातव्या प्रकारचे चित्त या सहाही चित्ताहून पूर्णतः वेगळे असते. महाराज, ज्यांनी सम्यक संबुद्धत्व प्राप्त केले त्यांना जगातील सर्वच प्रकारचे ज्ञान असते, अर्थात ते सर्वज्ञ असतात. त्यांना दहा प्रकारची शक्ती लाभली असते, म्हणूनच ते दशबल या नावाने संबोधिले जातात. चार प्रकारच्या विशेष ज्ञानावर त्यांचा आत्मविश्वास असतो. बुद्ध धर्माची अठरा लक्षणे त्यांचे अंगी असतात. त्यांचे इंद्रिये पूर्णतः ताब्यात असतात. त्यांच्या आकलन शक्तीपासून काहीही लपून राहू शकत नाही, अर्थात त्यांचे ज्ञान सर्वत्रगामी असते. समस्त क्षेत्रात त्यांचे चित्त तेजस्वी आणि द्रुतगामी असते, कारण की ते सर्वच प्रकारे एकदम परिपूर्ण व परिशुद्ध झालेले असते. महाराज, एखादा तीक्ष्ण धार लावलेला, कोठेही गंज न लागलेला, अगदी सरळ, गाठरहित, नोक टोकदार आणि कोठेही वळसा नसलेला बाण आहे. तो जर जबरदस्त धनुष्यास जोडून शक्तिशाली तीरंदाजाने एखाद्या पातळ रेशमी किंवा मलमल किंवा पातळ उनी कपड्याच्या आडव्या पट्टीवर सोडला तर त्या कापड कापडाने त्यास प्रतिबंध होईल का? त्याच्या कार्यात मंदपणा येईल का? नाही भंते. धनुष्याच्या अत्यंत वेगाने सुटलेल्या तीक्ष्ण बाणास कसा काय मंदपणा तेवढ्याशा पातळ कपड्याने येऊ शकेल? ते का बरे? कारण की कापड इतके पातळ आणि मऊ आहे आणि बाण तीक्ष्ण असून तीर सोडणारा शक्तिशाली आहे. महाराज, त्याचप्रमाणे बुद्धत्व प्राप्त केलेल्या लोकांचे चित्त सर्वच विषयात अत्यंत तीक्ष्ण व द्रुतगती असते. असे का घडते? कारण की ते सर्व प्रकारे परिपूर्ण व परिशुद्ध झालेले असतात. हाच चित्ताचा सातवा प्रकार होय.
महाराज, हे जे सातव्या प्रकारचे सम्यक संबुद्धाचे चित्त आहे ते बाकी सर्व चित्तांपेक्षा सर्वच प्रकारे श्रेष्ठ असते. ते आपल्या अपरिमित गुणांमध्ये हलके व शुद्ध असते. महाराज, त्यांचे चित्त इतके हलके आणि शुद्ध असल्याकारणानेच भगवान सम्यक संबुद्ध दोन्ही प्रकारच्या रिद्धिशक्ती दाखवू शकतात. यावरूनच त्यांच्या चित्ताची शुद्धता व हलकेपणा दिसून येतो. याशिवाय त्या रिद्धिशक्तींचे दुसरे कोणते कारण दिसत नाही. या रिद्धिशक्तींची सुद्धा भगवान बुद्धांच्या चित्ताशी तुलना केली तर त्याही अत्यल्प वाटतात. तरी पण भगवान बुद्धांची सर्वज्ञता आवर्जन प्रतिबद्ध म्हणजे इच्छा करता सिद्ध होणारी अशी होती. ज्या गोष्टी जाणून घ्यावयाच्या आहेत त्या क्षणात चिंतन ध्यान करून भगवान बुद्ध जाणून घेत असत. यातच त्यांची सर्वज्ञता होती. महाराज, जसा कोणी मनुष्याने अगदी सुलभतेने एखादी वस्तू आपल्या हातून दुसऱ्याच्या हातात द्यावी, तोंड उघडताच आवाज केला जा जावा, तोंडात पडलेला घास गिळून टाकावा, डोळे मिटल्यावर ते उघडता यावे, हात मागे पुढे करावे, याप्रमाणे किंवा याहीपेक्षा अधिक सुलभतेने भगवान बुद्ध आपल्या सर्वज्ञतेच्या बळावर जी गोष्ट जाणून घ्यायची इच्छा असेल ती जाणून घेत असत. तथापि ते ध्यानावस्थेत जरी नसले तरी त्यांना सर्वज्ञ या संबोधाशिवाय दुसरे संबोधन त्यांच्याकरिता लावता येणार नाही. भंते, पण ज्या गोष्टीचे ज्ञान बरोबर नसते तीच गोष्ट जाणून घेण्यासाठी ते ध्यान चिंतन करीत होते ना, तर मला तीच गोष्ट समजावून सांगावी. महाराज, कोणी एक मनुष्य खूप श्रीमंत आहे. सोने, चांदी व मौल्यवान रत्नांची त्याचा खजाना भरलेला आहे. त्याचप्रमाणे तांदूळ, गहू, धान, जव व इतर धान्य तसेच तीळ, मूग, उडीद, तेल, तूप, लोणी, दही, मध, साखर, गूळ इत्यादी सर्व वस्तूंच्या त्याच्या कोठारात भरपूर साठा ठेवलेला आहे. तसेच अनेक प्रकारच्या भांड्यांनी त्याची कोठारे भरलेली आहेत.
आता समजा की कोणी एक पाहुणा तेवढ्यातच आला. त्याला आता शोभेचा पाहुणचार करावायचा आहे. परंतु पाहुणा आला त्यावेळी घरातील सर्व शिजलेले अन्न संपले आहे. तेव्हा त्याच्या पाहुणचारासाठी तांदळाच्या गोणीतून तांदूळ काढले किंवा इतर वस्तूच्या कोठारातून त्या वस्तू काढल्या म्हणून काय एवढ्यावरून त्या श्रीमंतास दारिद्री किंवा निर्धन म्हणावे का? नाही भंते. जो चक्रवर्ती राजा असतो त्याच्या राजवाड्यात सुद्धा कधी अवेळी शिजवून तयार केलेले अन्न नसले तर मग सामान्य माणसाच्या घरचे काय? महाराज, या उदाहरणाप्रमाणेच बुद्धांची सर्वज्ञता आवर्जून प्रतिबद्ध असते. ज्या गोष्टीस ते जाणून घेऊ इच्छितात ध्यान करून तात्काळ ते जाणून घेतात. परंतु केवळ त्यांनी ध्यान केले म्हणून त्यांच्यापाशी ज्ञानाचा तुटवडा होता असे समजू नये. महाराज, एखादे झाड फळांनी खूप गजबजलेले असून त्यांच्या फांद्या फळाच्या वजनाने वाकून गेल्या आहेत, परंतु त्यांचे एकही फळ मात्र जमिनीवर खाली पडलेले नाही. महाराज, तर काय एवढ्या कारणावरून ते झाड वांझोटे आणि फळरहित आहे असे म्हणावे का? नाही भंते, तसे मुळीच म्हणता येणार नाही. यावेळी जरी एकही फळ खाली पडलेले नसले तरी झाडावर असलेली फळे कधी ना कधी खाली पडणारच. तेव्हा कोणीही त्या फळांचा उपभोग घेऊ शकेल, अर्थात ती फळे पोटभर खाऊन मन शांत करू शकेल. महाराज, याप्रमाणेच बुद्धांची सर्वज्ञता आवर्जन प्रतिबद्ध म्हणजे ऐच्छिक भगवान बुद्ध जाणून घेतात का? होय महाराज, ज्याप्रमाणे चक्रवर्ती राजा केवळ आपल्या स्मरणाने हवे तेथे चक्ररत्न उपस्थित करतो, त्याचप्रमाणे भगवान बुद्ध ध्यान करून तात्काळ हव्या त्या ज्ञा त्या गोष्टींचे ज्ञान मिळवितात. भंते, भगवान बुद्धांची सर्वज्ञता सिद्ध करण्याकरिता आपण जे युक्तिवाद केले ते फारच मजबूत आहेत. मी हे मान्य करतो की भगवान बुद्ध यथार्थाने सर्वज्ञ आहेत, याबद्दल मला काहीही शंका राहिली नाही. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.